नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नोव्हेंबर 2023मध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या भागात अवेळी पाऊस, गारपीट व अजून काही नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं खूप सारं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी राजा हा हवालदिल होता व सरकारकडून मदतीची अपेक्षा करत होता. आणि हीच बाब लक्षात घेऊन आता महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक नवीन खुशखबर या चालू वर्षात दिलेली आहे. महाराष्ट्र सरकार आता शेतकऱ्यांना जो अवेळी पाऊस असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं आहे त्यासाठी नुकसान भरपाई देणार आहे व नुकसान भरपाई ही दुप्पट दराने देणार आहे. म्हणजे यापूर्वी ही नुकसान भरपाई मिळाली होती एक विशिष्ट दराने, त्यापेक्षा दुप्पट दराने आता महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना मदत नुकसान भरपाई देणार आहे. याबाबतचा महाराष्ट्र शासनाने एक GR सुद्धा प्रदर्शित केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या GR विषयीची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे व किती रक्कम कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत, अशा प्रकारचे या GRचं शीर्षक आहे. या GRची प्रस्तावना आपण आता थोडक्यात जाणून घेऊया आणि त्यानंतर संपूर्ण शासन निर्णय सविस्तर पाहूया. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली. या निधीमध्ये केंद्र सरकारकडून 75% व राज्य सरकारकडून 25% याप्रमाणे अंशदान म्हणजेच मदत दिली जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे म्हणजेच हिमवर्षाव, ढगफुटी, टोळधाड, त्यानंतर थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत अनुदेय होते.
नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरिता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर देण्याबाबतचे शासन निर्देश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. म्हणजेच नोव्हेंबर 2023 मध्ये जो अवेळी पाऊस गारपीट झाली किंवा कोणत्याही दुसऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना जो आधी निकष ठरवलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त मदत देण्याचा सरकार विचार करत होतं आणि याच्यावरच आधारित हा शासन निर्णय आहे. आता शासन निर्णय आपण सविस्तर पाहूया. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर देण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच आता वाढीव दराने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. आता हे वाढीव दर नेमके कोणकोणते आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीने वाढीव दर मिळणार हे आपण खालील तक्त्यात बघूया. जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत. जर तुमचं जिरायत शेत असेल, जिरायतमध्ये पीक असेल आणि त्याचं नुकसान झालं असेल तर यापूर्वी जुन्या दरानुसार 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळत होती. म्हणजेच 8,500 रुपये प्रति हेक्टर मदत मिळायची आणि 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला मदत मिळायची. पण आता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे आणि वाढीव दराने मदत करणार आहे त्या नवीन निर्णयानुसार प्रत्येक शेतकऱ्याला जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे. म्हणजे जवळपास रेट हा दुप्पट आहे. त्याचबरोबर बागायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत. आता जुन्या दरानुसार बागायत पिकाच्या नुकसानीसाठी 17,000 प्रति हेक्टर मिळायचे आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत असायचे. पण आता तेच वाढवून नवीन दरानुसार बागायत पिकाच्या नुकसानीसाठी 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत सरकारने मदत जाहीर केलेली आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदत. म्हणजेच आता जिरायत बघितलं, बागायत बघितलं, जर बहुवार्षिक पीक असेल तर यापूर्वी जुन्या दरानुसार 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळत होती. आता नवीन सरकारने जाहीर केलेल्या दरानुसार प्रत्येक शेतकऱ्याला बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळणार आहे. म्हणजेच या GR नुसार आता शेतकऱ्यांना पूर्वी प्रति हेक्टर जो नुकसान भरपाई मिळायची त्यापेक्षा जवळपास दुप्पट रक्कम ही सरकार नुकसान भरपाई म्हणून आपल्या शेतकऱ्यांना देणार आहे. तर हा GR कसा वाटला, सरकारने घेतलेला निर्णय नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील आणि दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.